चंदगड लाईव्ह न्यूज या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, चंदगड लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही महाशिवरात्रीनिमित्त जोग्याची बारी म्हणून इथं एक पूर्वीचं फार जुनाट मंदिर आहे. जोग्याची बारी म्हणण्याचं कारण की इथे एक जोग्याचे ऋषीमुनी राहत होते आणि त्यांनी इथं जी गुहा वगैरे बांधलेली आहे ती गुहा आपल्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. हे चंदगडच्या पश्चिमेच्या बाजूला असणारं हे जोग्याची बारीचे मंदिर आहे आणि हे संपूर्ण जंगलात असून हा जंगलात वाहतूक करण्याचा एकेरी मार्ग आहे. आणि आज तुम्ही हे भाविक हे महाशिवरात्रीनिमित्त आज इथं त्या दर्शनासाठी एकेरी वाहतूक करून या जंगलातून वाट काढत जात आहेत. आज शिवरात्रीनिमित्त चंदगडमधील भाविक तिथं दर्शनासाठी जात असून हा पूर्ण जंगलातून एकेरी वाहतूक करण्याचा मार्ग असून या मार्गातून चालत जाऊन तिथं दर्शन घ्यावं लागतं. आता आपण पाहू शकता की जोग्याची बारीच्या इथे हा संपूर्ण उतार एकेरी मार्ग असून या मार्गातून हे भाविक सर्व चालत इथपर्यंत वर आलेले आहेत. आणि इथे ह्या जोग्याचं बारी महाशिवरात्रीनिमित्त इथं छोटेसे कार्यक्रम आयोजन केलं जातं. इथं टाळ मृदुंगवाले हे देखील इथं हजर झालेले आहेत. माळकरी समाजाचे सर्व इथं हजर झालेले आहेत. हे भाविक तुम्ही पाहू शकता. हा भला मोठा वर गुहा दगडामध्ये कोरलेली आपण पाहू शकता. हे सर्व इथं या महाशिवरात्रीनिमित्त इथं आलेले आहेत. हा संपूर्ण दगड आपण पाहू शकता. या दगडामध्ये गुहा कोरलेली असून या गुहेत जोग्याचे ऋषी मुनी इथं राहत होते अशी आख्यायिका इथं आहे. ही गुहा आपण पाहू शकता. या एवढ्या भल्या मोठ्या दगडामध्ये हे छोट्याशा पद्धतीने कोरलेली असून जंगलातील वन्य प्राण्यापासून संरक्षणासाठी ही कोरलेली त्यावेळीची गुहा आहे. इथं शिवशंकराची पिंड असून या संपूर्ण गुहेचं आपण इथं पाहू शकता. ही कशी जुन्या पद्धतीने एवढ्या मोठ्या दगडामध्ये कोरलेली असून पांडू गुळामकर यांच्याकडून आपण या जोग्याच्या बारीविषयी थोडीशी माहिती घेऊ.
तर पूर्वी इथं काही माहिती नव्हती, पण बाळा डांगा म्हणून एक मनुष्य, तो पाणी इथे पारगडचा मनुष्य, तो इथं पाणी आणून देत होता लोकांना. आणि इथं येत असताना वाटेमध्ये बाबा झोपले होते आणि त्याने शिक्षक असं केलं आणि पुन्हा तो नमस्कारसुद्धा केला नाही, तो भ्याला आणि गेला, तो काही समजलं नाही त्याला. एवढंच. ह्याच्या पुढे.
तुम्ही इथं केव्हापासून यायला लागला? तुम्हाला केव्हा कळालं की इथे जोग्याची बारी म्हणून ह्या दगडामध्ये कोरलेली गुहा वगैरे हे कळलं?
मला कळलंय कुंभीर केली त्यावेळेला. मग आम्ही ते ना तोडला, पुन्हा नाचना केला. मग त्या इथे हे करताना तो डांगे आणि फगऱ्या, बाळा फागऱ्या इथं बाबा आणि जनक्या दोघं झोपले होते तिघं. मग इथनं बुवा तो इथनं येऊन त्यासनी जागृत केला. जागृत केल्यावर असा एक ती फेरकी तांब्या कुंडा आणि हे हे गोडकं सगळं घेऊन आले. आणि मग इकडे त्याने उत्सुक केल्यावर तो डांग्याचे डोळे उघडले. आम्ही 12 वाजता येऊ जोता धरून आणि ते सकाळचे येत. मग ते डोळे उघडल्याबरोबर तो हे घेऊन भगवं घालून इकडे आला, बरं वर आला. तेवढा त्याला दिसला तर त्याने पायाही पडला नाही त्याच्या आणि काय केलं नाही. आणि ते इकडे जाऊन दिसूचा बंद होई परत त्याला दिसी. आणि पाण्याला
या मतदारसंघातील माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूरामा हळदणकर यांच्याकडून याविषयी काय आख्यायिका आहे ते आम्ही त्यांच्याकडून आपण आता जाणून घेणार आहोत. तर या जोग्याच्या बारीविषयी आपल्याला केव्हापासून कळालं आणि याचा थोडासा इतिहास सांगावा.
मी बाबूराव हळदणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, संजय गांधी अध्यक्ष. मी लहान लहान असताना मी इकडे जनावराकडे येत होतो. त्या टायमाला आम्ही ते येत होतो पावसात. त्या टायमाला आम्ही इथं बघत होतो. आम्हाला ह्यात कारण हे सगळे लोक इथे महाराज आहेत महाराज आहेत असं म्हणत होते. ते ऐकून माहिती होतं आणि ते माहिती असलं होतं. आज मात्र मला रात्र जवळजवळ तुम्हाला सांगायचं 12-1 वाजता जाग लागली. जाग लागल्यानंतर मला असं वाटलं की आज कुठल्याही परिस्थितीत मी जोग्याच्या बाहेर जाणारच आणि जावं अशी मला एक इच्छा झाली. मग सकाळपासनं आमचे मित्र भास्कर सावकार कामत यांना सकाळी महादेव मंदिरकडे गेले असताना त्यांनी मी त्यांना म्हटलं, सावकार आम्ही आता चाललोय जोग्याच्या बाहेरला, जाऊया काय? सावकारांच्याही मनात काय घडलं परमेश्वरला ठाऊक, ते आमच्यावर तयारच झाले.
आमच्यावर तयार झाले. मग आम्ही गाडी काढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. आमच्याबरोबर अरुण काणेकर, त्यानंतर <clears throat> आमच्याबरोबर प्रकाश देसाई आणि रवी कसबल्ले आणि चेतन शेरेगार असे मिळून आम्ही सगळं मिळून गाडी काढून आज जावंसारखंच वाटलं, म्हणून आम्ही आज ह्या ठिकाणला काय इच्छा होती काय नाही मला माहीत नाही, ही भजनी मंडळ वाटलं म्हणून मी इथं आलोय. मी आज दिवसभर इथं थांबणार आणि संध्याकाळी मी इथून निघणार, घरी जाणार. म्हणून मी आज इथं सांगा तुम्हाला भेटावं, यांना सगळ्यांना भेटावं म्हणून मी इथं भाग घेतला आणि आमलोय. आता त्यांनीच बुवानीच आम्हाला काय आशीर्वाद द्यायचा ते त्यांनीच द्यावा, एवढीच आम्ही त्याच्याकडे प्रार्थना आणि विनंती करतो.
झाली आम्ही इथे भजनाला येतो. कारण इथे पूर्वी आम्ही इथे जनावरांकडे येत होतो त्यावेळेला हे जोगेश्वरीची माहिती, इथे पाणी येत होतं त्या जाग्याला.
अजून पाणी आहे वर.
आणि अजून पण पाणी आहे तिथे, आणि पाणी आहे आणि इथे पाणी तिकडे खाली जातं. इथे आम्ही भजनाला काय केलं, इथे देवाचं एक हे आहे, शिवरात्रीला दुसरीकडे जाण्यापेक्षा आम्ही इथेच आपलं चालू करावं म्हणून 2-3 वर्ष इथे माईक बीक लावून जेवण वगैरे सगळं केलं होतं. दुसऱ्या दिवशी एक दिवशी वस्ती राहून जेवण जेवण सगळं इथे करत होतो. मग ते पाण्याच्या जरा हे कमी झाल्यामुळे आम्ही आता फक्त भजन करतो दिवसाचं 4 वाजेपर्यंत आणि 4 वाजता इथून मी घरी जातो रामलिंग मंदिरमध्ये. पुण्यभूमी पवित्र.